नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन स्टेट एम्प्लॉईज सरकारी कर्मचारी रजा प्रकार नियम हक्क आणि शासन निर्णय रजा अधिनियम 1981 अंतर्गत the types of employees leaves या संदर्भामध्ये स्पष्टीकरण असून बातमीचे टायटल आहे एम्प्लॉईज लीव्ह, सरकारी कर्मचाऱ्यांना कोणकोणत्या रजा घेता येतात. रजा अधिनियम 1981 च्या अंतर्गत रजा नियम हक्क प्रकार आणि शासन निर्णय या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला स्पष्टीकरण करूया. एम्प्लॉईज लीव्ह महाराष्ट्र नागरी सेवा नियमातील विद्यमान तरतुदी आणि शासनाने वेळोवेळी काढलेले आदेश या विषयावर एकत्रित करून आणि त्यांच्या आवश्यकतेनुसार पुनर्रचना करून भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 309 नुसार शासकीय अधिसूचना वित्त विभाग क्रमांक MSC 1081/4 sale दिनांक 23 जुलै 1981 अन्वये हे नियम इंग्रजीत प्रसिद्ध करण्यात आले असून त्यानुसार 15 ऑगस्ट 1981 पासून ते अंमलात आले आहेत. त्याचे मराठीत भाषांतर आपण करून सांगत आहोत. महाराष्ट्र राज्य रजा नियम 1981च्या इंग्रजी प्रकाशनात 31 मे 2085 पर्यंत जसे नियम आहेत त्या काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्या विचारात घेऊन त्याचा अंतर्भाव करून ह्या संपूर्ण रजा अद्ययावत करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र शासनाच्या 27 जून 1985च्या राजपत्राच्या संदर्भात अनुवाद प्रसिद्ध करण्यात आला आहे. Types of employees leave. 1 1 अर्जित रजा. दीर्घ सुट्टी मिळणाऱ्या विभागाशिवाय अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना सदरील अर्जित रजा मिळवण्याचा अधिकार आहे. सर्वसाधारणपणे एखाद्या कर्मचाऱ्याला एका वेळी 120 दिवस एवढी कमाल अर्जित रजा मंजूर करता येते. जेव्हा शासकीय कर्मचाऱ्याला देय असणाऱ्या अर्जित रजा 180 दिवस झाल्यावर अशा रजा अर्जित घेणे किंवा अर्जित रजा होणे बंद करण्यात येते आणि बंद होते.
राज्य कर्मचाऱ्याला त्यांच्या नोकरीच्या कालावधीत अर्जित रजा आणि अर्जित रजेचा लाभ घेण्याचा अधिकार आहे. रजेवर जाण्यापूर्वी कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या पगारा इतका वेतन मिळत असते. अनअर्जित रजा या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. संपूर्ण सेवेच्या कालावधीत अनअर्जित रजा म्हणून कमाल 360 दिवसापर्यंत मर्यादित असते. वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय अन्य कारणास्तव वेळोवेळी जास्तीत जास्त 90 दिवस आणि सर्व मिळून जास्तीत जास्त 180 दिवस इतकी रजा ही अनअर्जित रजा मिळू शकते. शासकीय कर्मचाऱ्यांची जेवढी अर्धवेतनी रजा आहे आणि अर्जित रजा असते त्या रजेच्या खाती अनअर्जित रजा खर्ची टाकल्या जात असतात. कर्मचाऱ्याला कोणत्याही कारणास्तव वेतन न घेता रजा घेण्याची परवानगी आहे. अनअर्जित रजेवर असताना कर्मचाऱ्यांना कोणतेही रजा वेतन मिळणार नाही. अनअर्जित रजेचा जास्तीत जास्त कालावधी 30 दिवसाचा आहे आणि म्हणून अर्धवेतनी रजा या संदर्भामध्ये हेही पाहणे महत्वाचे आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्याला त्याने पूर्ण केलेल्या एकूण सेवेच्या पैकी 20 दिवसाची अर्धवेतनी रजा मिळण्याचा हक्क असतो. सदरील रजा वैद्यकीय प्रमाणपत्रावर अथवा खाजगी कामासाठी घेता येते. मात्र सेवेत नसलेल्या शासकीय कर्मचारी रजा संपल्यानंतर कामावर परत यावे लागते. म्हणूनच कायम सेवेत नसलेल्या, जो कायम सेवेत नसेल त्याच्या रजा संपल्यानंतर त्याला ताबडतोब रजेवर यावे लागते. शासकीय कर्मचाऱ्याला वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केल्यास अर्धवेतनी रजा मिळत असते. अर्धवेतनी रजेवर असताना कर्मचाऱ्याला त्याच्या पगाराचा निम्मा पगार रजा वेतन म्हणून मिळेल. अर्धवेतनी रजेचा जास्तीत जास्त कालावधी 180 दिवसाचा आहे. त्यानंतर परावर्तित रजा हाही एक प्रकार आहे. परावर्तित रजा ही शासकीय कर्मचाऱ्यांना उपलब्ध असलेली एक विशेष रजा योजना आहे. या योजनेनुसार कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या अर्धवेतनी रजेचा हिस्सा दिवस वैद्यकीय निम्मे दिवस वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे पूर्ण वेतन घेत असलेल्या रजेत रूपांतरित करू शकतात. परावर्तित रजा मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याची सेवा नियमानुसार अर्धवेतनी रजेसाठी पात्र असणे आवश्यक आहे. रजा मंजूर करणारा अधिकारी यांना खात्री पटली की कर्मचारी रजा संपल्यानंतर कामावर येण्यास सक्षम असते. म्हणूनच इथे असे म्हटले की रजा मंजूर करणारा अधिकारी यांना खात्री पटली पाहिजे की कर्मचारी रजा संपल्यानंतर परत कामावर येण्यास सक्षम आहे आणि म्हणून रजा मंजूर करण्याच्या अधिकाऱ्याला लोकहितासाठी म्हणून प्रमाणित केलेल्या एखाद्या मान्यता प्राप्त पूर्णकालीन किंवा अंशकालीन शिक्षणासाठी आणि अंतिम परीक्षेची तयारी करण्यासाठी देखील सेवेची संपूर्ण कालावधीत कमाल 90 दिवस इतकी परावर्तित रजा मिळू शकते, मंजूर होऊ शकते आणि मंजूर करण्यात येईल. असाधारण रजा हाही एक रजेचा प्रकार आहे. असाधारण रजा ही बिनपगारी रजा असते. ती सरकारी कर्मचाऱ्यांना खालील परिस्थितीत मंजूर केली जाऊ शकते आणि कर्मचाऱ्याला अत्यंत आकस्मिक परिस्थितीमध्ये असाधारण रजा मिळू शकते. असाधारण रजेवर असताना कर्मचाऱ्याला कोणतेही रजा वेतन मिळत नाही. कर्मचाऱ्यांच्या रजेचे नियमाच्या संदर्भामध्ये काही गोष्टी पाहणेही आवश्यक आहे. वैद्यकीय कारणे, जर कर्मचारी व त्याच्या कुटुंबातील सदस्य गंभीर आजारी असतील आणि त्यांना दीर्घकालीन उपचारासाठी आवश्यक असेल, अशा वेळेस आवश्यक ठिकाणी वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. शिक्षण, उच्च शिक्षणासाठी, व्यावसायिक प्रशिक्षणासाठी रजा मिळू शकते. अन्य साधारण रजा, लग्न, मृत्यू, नैसर्गिक आपत्ती आणि इतर अत्यंत कठीण परिस्थितीत ज्या कर्मचाऱ्याला कामावर येणे आवश्यक आहे, अशक्य आहे, त्यासाठी ही रजा मिळू शकते. एखादा कर्मचारी हा अन्य साधारण रजेच्या परिस्थितीत असतो, अशा वेळेस लग्न, मृत्यू, नैसर्गिक आपत्ती आणि इतर अत्यंत कठीण परिस्थितीत कर्मचाऱ्याला कामावर उपस्थित राहणे अशक्य होते, यावेळेस रजा घेता येते. अर्ज, कर्मचाऱ्यांना लेखी अर्ज करून रजा घेण्याचे कारण, रजेचे आवश्यक असलेले कालावधी स्पष्टपणे असाधारण रजा म्हणून मंजूर करण्यास विनंती करावी. पुरावे, वैद्यकीय प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रवेश तसेच इतर संबंधित कागदपत्र यासारखी पुरावे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. मंजुरी अर्ज व पुरावे संबंधित अधिकाऱ्यांनी मंजूर केले जातील आणि रजेचा कालावधी, रजा मंजूर करणे, नाकारणे अधिकृत सूचना कर्मचाऱ्याला दिली जाईल. एकूण रजा कोणत्याही एका वेळी 3 महिन्यापेक्षा जास्त असाधारण रजा मंजूर केली जाणार नाही. सेवा, कर्मचाऱ्यांना 3 वर्षाची सतत सेवा पूर्ण केली असेल तर वैद्यकीय कारणास्तव 6 दिवसापर्यंत 6 महिन्यापर्यंत रजा मंजूर केली जाऊ शकते. 6 दिवस नाही, 6 महिने. सेवा कर्मचाऱ्यांना 3 वर्ष सतत सातत्यपूर्ण सेवा न खंड पडता पूर्ण झाली तर वैद्यकीय कारणास्तव 6 महिन्यापर्यंत रजा मंजूर होऊ शकते. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण केलं आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.